विदर्भ राज्य आंदोलन समिती मागील 12 वर्षापासून स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीला घेऊन 250च्या वरतं आंदोलन करून चुकली आहे. आपल्या भागात आमचे बरेच आंदोलनं झाले आहे, विजेच्या बिलावर, शेतकऱ्यांच्या बिलावर, आणि इथे मोठमोठाले नेतेसुद्धा आमच्यासोबत आले. भंडारा शहरात तर 5-5 हजाराची सभा बी झाली, पण चुनाव येते, मग ते जे नेते मोठे झालेले राहते त्यांना आपल्या मुलांसाठी तिकीट पाहिजे असेल या आणखी स्वतःसाठी तिकीट पाहिजे असेल तर ते थांबून जातात. त्यातला अपवाद म्हणून आनंदराव वंजारी, त्यातला अपवाद म्हणून माझं मधुकरजी कुकडे. आम्हाला मध्यंतरी काळात एक चांगला व्यक्ती मिळाला होता, तो दिनेश काळे म्हणून. पण ते दिनेश काळे त्यांना हार्टचा प्रॉब्लेम झाला आणि त्यांचा स्वर्गवास झाला आणि अशा परिस्थितीत ते आमच्यामधून निघून गेले. आणि तेव्हापासून आमच्याकडे आहे कार्यकर्ते बरेच आहेत, पण कसं आहे, कोणत्याही चळवळीला चालवण्याकरता एक नेता लागते, एक विचार लागतो. आता जसं तुम्ही आहे, तुमच्या जे भेलचं काय, भेलचा जो इश्यू आहे त्याला समोर घेऊन जाण्यासाठी कोणी एक व्यक्ती असेलच तुमचा कोणी ना कोणी, तो व्यक्ती जसा आहे तशाच प्रकारे ह्या जिल्ह्यात विदर्भ आंदोलन समितीची धुरा आहे. आणि हे विदर्भ आंदोलन समिती नॉन पॉलिटिकल, हे काही पॉलिटिकल नाही आहे. याच्यात सगळ्या पक्षाचे लोक आहे, ज्याला ज्याला विदर्भ पाहिजे. तुम्ही पाहिला असाल पॉम्पलेट, तर त्याच्यात सेवक वाघायासारख्या व्यक्तीचंही नाव दिसलं, अनिल बावनकर सारख्या व्यक्तीचंही नाव दिसलं तुम्हाला, दिनेश आपले लांजेवार म्हणून आहे, तेही आमच्यासोबत. म्हणजे ज्याला विदर्भ पाहिजे ते सगळे आहे. आणि विदर्भाची खरी ज्योत जे आहे तुमच्या तुमसर तालुक्यात जळली होती. तिथून विदर्भाच्या नावावर आमदारसुद्धा आले होते, सुभाष कारोमोरे. इथून विदर्भाच्या याच्यात नासिकराव तुरपुडे इथून निवडूनही गेले आहे, हेही तुम्हाला माहीत आहे. म्हणजे विदर्भाचा हा इश्यू फार मोठा झाला, परंतु कालांतराने मग धीरे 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 लोकांनी त्याचा फायदा घेतला आणि कोणी मंत्री बनला, कोणी मुख्यमंत्री बनला, कोणी राज्यपाल बनला, पण विदर्भाच्या जनतेला काय मिळालं? विदर्भाच्या जनतेला काहीच नाही मिळालं. विदर्भाची जनता अजूनही विदर्भाच्या राज्यासाठी प्रतीक्षा आहे. आणि आपली मागणी जी आहे 119 वर्ष पुराणी, देशात सर्वात जास्त पुराणी मागणी कोणती आहे? आपल्या विदर्भाची. 119 वर्ष म्हणजे भारत देश आझाद होऊन गेला आणि विदर्भ राज्य अजूनही ते मागणी अजूनही रेंगाळत चालत आहे. नागपूर ही राजधानी होती 1960पर्यंत, परंतु नागपूरला पहिल्यांदा असं झालं का राजधानीची उपराजधानी झाली. आम्ही CP and बेरारमध्ये होतो त्यावेळेस आम्ही खुशाल होतो, आमच्याकडे आत्महत्या नव्हतं, ते आमच्याकडे शेतकरी खुशाल होता. पण आज तुम्ही पाहता, शेतकरी इथं हवालदिल झालेला आणि त्याचा वाली कोणीच नाही वाचला. त्याचकरता विदर्भ राज्य आंदोलन समिती लढते. विदर्भ राज्य आंदोलन समितीचं एकच काम आहे, एकच कलमी कार्यक्रमातहत लढते, ते आहे स्वतंत्र विदर्भ राज्य. स्वतंत्र विदर्भ राज्य का झालं पाहिजे? कारण आज आम्ही महाराष्ट्रात 1 मे 1960ला सामील झालो आणि त्याच्याकरता एक नागपूर करार झाला 28 सप्टेंबर 1953ला. त्या नागपूर कराराप्रमाणे आम्ही सामील झालो, पण त्या सामील होताना त्याच्यात 11 कलम होत्या. त्या 11 कलममध्ये काय लिहिलं होतं तर तुम्हाला तुमच्या जनसंख्येनुसार, म्हणजे त्यावेळेस महाराष्ट्राच्या तुलनेत विदर्भाची जनसंख्या 23% होती, तर त्याच्यात लिहिले आहे की तुम्हाला तुमच्या जनसंख्येनुसार म्हणजे 23% जनसंख्यानुसार निधीचा वाटप केला जाईल, तुम्हाला नोकऱ्याचा प्राधान्य ते 23% दिल्या जाईल, है ना, 1/4. हे सगळं माहीत असलं पाहिजे म्हणून सगळ्यांना मी सांगत आहे. जे कॉलेजियमच्या जागा आहे त्या कॉलेजियमच्या जाग्यामध्ये तुमचे जे वकिलामधून जे जज निवडल्या जाते त्याच्यात तुमचे 23% लोक राहील. सोबत तुम्हाला सांगितलं होतं का बा जेवढे डायरेक्टरेटचे ऑफिस आहे, म्हणजे जेवढे संचालनालयाचे ऑफिस आहे ते नागपूरला हलवलं होतं आणि त्याच्यात 6 हप्त्याची विधानसभा, 1.5 महिन्याकरता विधानसभा. परंतु हे एकही चित्र झालं नाही, याचा उलट झालं. त्यामुळे आज तुम्ही पाहता आमच्या 4.5 लाख नोकऱ्या पडवल्या. छोट्या बाबू बड्या बाबूच्या याच्यात तर आम्हाला माहिती आहे का फक्त 7.5% नोकऱ्या मिळाल्या. आणि MPPSC मधील जिथून आपला पोरगा डिप्टी कलेक्टर बनते, जिथून आपला पोरगा जो आहे तहसीलदार बनते, तर त्या प्रकारच्या नोकऱ्या SDO तहसीलदार बनते, ते त्या प्रकारच्या नोकऱ्या आम्हाला किती दिल्या? फक्त 2.5%. म्हणून तुमच्या भागातील PI असो, रेव्हेन्यू इन्स्पेक्टर असो, या तुमच्या भागातील तहसीलदार असो, हे सगळे कुठचे मिळते? पश्चिम महाराष्ट्र. कोणी पुण्यातला आहे, कोणी सांगलीतला आहे, कोणी कोल्हापूरचा आहे, तिकडलेच आहे. आता त्यानंतर तुमच्याकडे जे छोटे मोठे नोकऱ्या होत्या तेही नाही दिल्या तुम्हाला, फक्त 7.5%च नोकऱ्या दिल्या. तर त्याचा दुष्परिणाम असा झाला का 4.5 लाख नोकऱ्या पळवल्या नाही. जेव्हा नोकऱ्या होत्या तेव्हा दिल्या नाही, आणि आता सरकारजवळ जे नोकऱ्या आहे आता आहेच नाही. आणि 4 मे 2021ला जे करोनाच्या काळात GR निघाला आहे त्या GRमध्ये फक्त आरोग्य भरती आणि पोलिसांच्या भरती ह्या दोन सोडल्या तर मग सगळ्या बंद आहे. त्यामुळे आता पहा तुम्ही, भरत्या कुठेच नाही. फक्त पोलिसांमध्ये 17,471 जागा निघाल्या. पण त्याच्यातही का करू राहिले? तुमचे आमचे पोरं तर हुशार आहेच नाही. खरं सांगतो, तुमचे आमचे पोरं हुशार नाही आहे. आता तो पुण्यातला बसलेला पोरगा आहे, तो इथे एक्झाम द्यायला येतो. तुमच्याकडे जागा कमी आहे. आता काल परवाचे पेपर तुम्ही पाहिले असाल तर पेपरमध्ये लिहिलं आहे का ठाण्याची स्ट्रेंथ पाहिजे होती, इथे 44 पोलीस पाहिजे होते, तिथे किती आहे? फक्त 14 आहे. तर 30 कमी आहे, तर ते कोण भरल? ते भरायलाच तयार नाही. आणि आरोग्य खात्याचंही सेम तेच आहे. आरोग्य खात्यात 52,000 जागा रिक्त आहे, पण हे बोलायलाच तयार नाही. अरे तुम्ही आमच्याकडे ब्रह्मदेवालाही मुख्यमंत्री बनवलं आणि 100 वर्ष ठेवलं तरी तुमची नियत नाही आहे का तुम्ही विदर्भाचा विकास करा. म्हणून आम्हाला यांच्यासोबत राहायचंच नाही. आपण अगर 100 वर्ष बी मी राहिलो ना आणि ब्रह्मदेवालाही मुख्यमंत्री केलं तरी भाऊ आपला विकास होणं मुश्किल 100%. म्हणून आपल्याला राज्य मिळवायचं आणि राज्य मिळाल्यानंतर का होणार आहे तर आमच्या भागात विकास होईल. आजपर्यंत तुमच्या भागात विकास नाही झाला. तुमच्या भागात लाखांदूरला तुम्ही पहा, कायनेटिकचं एवढं मोठं संयंत्र होतं, कुठे गेलं? किती नोकऱ्या बंद झाल्या, घरी बसले लोक. कोण बोंबलला? कोणी बोंबललं? अशा प्रकारे विदर्भात सगळ्याच जागे तेच केलं. विदर्भात आज 23 प्रकारचे खनिज पदार्थ आहे, पण त्या 23 प्रकारच्या खनिज पदार्थावर कोळसा सोडला ज्याच्यापासून वीज तयार होते आणि लाईमस्टोन ज्याच्यापासून सिमेंट तयार होते, हे दोनच सोडले, बाकी कोणत्याच याच्यावर खनिज रोजगार नाही. तुमच्याकडे मॅग्नीज आहे, त्याच्यावर कारखाने नाही आहे. तुमच्याकडे अभ्रक आहे, त्याच्यावर कारखाने नाही आहे. टंगस्टन आहे, त्याच्यावर कारखाने नाही आहे. कारण तुम्हाला बेरोजगार ठेवायचं आहे हे त्यांनी ठरवून टाकलं. तुम्हाला सरकारी नोकरी नाही द्यायचा आहे, तुम्हाला बेरोजगार ठेवायचा आहे, तुमच्या निधी पळवून घ्यायचा आहे.
या या.
बसा बसा बसा
अरे या ना.
बसा ना बसा.
ठीक आहे.
आता ज्या वेळेस यांनी सांगितलं का आम्ही तुम्हाला 23% निधी देऊ, नोकऱ्या तर दिल्याच नाही पण 23% निधी देऊ म्हटलं. आता तुमच्याकडे असलेला गोसेखुर्द धरण तुमच्या जिल्ह्याचं सर्वात मोठं धरण, 1984ला त्याचं उद्घाटन झालं. ज्यांनी उद्घाटन केलं तेही स्वर्गवासी, ज्यांनी त्याची धुरा घेतली तेही स्वर्गवासी, मग अटल बिहारी वाजपेयी आले तेही स्वर्गवासी.
म्हणजे किती पाच प्रधानमंत्री त्याच्यानंतर सर्ववासी होऊन गेले, पण त्या गोसेखुर्द का झालं? आमचा बच्चू भाऊ म्हणते म्हणजे गोसेखुर्दचं अगर पूर्ण नाही केला तर मी सरकारला हलवून देईन. अरे बाबा, तू तर जलसंपदा मंत्री होता. भंडारकरजी, आता मी तुम्हाला सांगून राहिलो, त्याला सांगावं, मी तर खडी बोल बोलतो. तू तर जलसंपदा मंत्री होता आणि मग बाबा तू दाखवायला गेले की आंदोलन करते? तू या हातात होतं ना ते मग सगळं करणं, तुझ्या हातात होती ना निधी, सरकारचा तू नुमाइंदा होता ना, तू कॅबिनेटमध्ये होता ना भाऊ, मग का केलं तू ना? म्हणजे एकंदरीत तुमच्या मंत्र्याने बी गिनल्या नाही जात, कोणालाच नाही गिनल्या जात. म्हणून मी सांगितलं का हे काही तुमच्या लोकांना काहीच नाही देऊ शकत. तुम्ही कोणालाही आणा, तुम्ही मोदीला इथं आणा. मोदी अगर ह्या विदर्भाचा डेव्हलपमेंट करून देईन महाराष्ट्रामध्ये राहताना, अशक्य आहे सर. तुम्ही कोणालाही आणा, मी 100% सांगतो, पण राज्य होता बरोबर होईल. यांनी आमच्या 23% निधी दिले नाही, त्यामुळे गोसेखुर्दसह 131 धरण आमचे अपूर्ण आहे. आमच्याकडे सिंचनाचे यांनी 75,000 कोटी पळवले. त्यामुळे काय झालं, पूर्ण तिकडे पहा, पश्चिम महाराष्ट्राला 101% इरिगेशन आणि आमच्या भागात इरिगेशनचं काय, फक्त 24% इरिगेशन. तुमचे गोसेखुर्दच नाही तर आमच्या इकडे अप्पर वर्धाचे जे आहे लखमापूर वगैरे, ते सगळे डॅम पूर्ण आहे. 131 धरण. आणि आता कोर्टात काल परवा केस चालली, काल परवा कोर्टात केस चालल्यानंतर का म्हणते सरकार म्हणते आमच्याजवळ पैसा नाही. आणि आता हे नवीन बजेट मांडला, त्याच्यात 2000 कोटी वैनगंगा ते नळगंगा योजना, बुलढाणापर्यंत पाणी नेणार. अबे जे होतं ते तर दिलं नाही तुम्ही ना. आता हे नवीन फक्त चुनावासाठी व्होट घेण्यासाठी, व्होट घेण्यासाठी आहे ते. शेतकऱ्याला कसं खुश करायला. पण माझं म्हणणं आहे, शेतकरी किती दिवस खुश होत राहील? किती दिवस खुश होत राहील? खुश होऊन काही फायदा नाही आहे. सगळ्यात बेस्ट आहे आपलं राज्य घ्या. तेलंगणावाल्यांनी राज्य घेतलं, आज तिथचा शेतकरी खुश आहे. तिथच्या शेतकऱ्याला आज कोणासमोर भीक मागा लागत नाही. पहिल्याच्या सरकारनं बी केलं आणि आता हे नवीन सरकार ज्याची बी आली त्यांनी आता हे काल परवा कर्जमुक्त केलं. आणि आमच्याकडे कर्जबाजारीच होऊन राहिले. पहिले पश्चिम विदर्भात आत्महत्या होत होत्या, आता ऐकू येतं अरे बाबा भंडाऱ्याच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, धानाचा शेतकरी आत्महत्या करायला लागला. हे कोणतं चित्र आहे? म्हणजे आमच्या पोराबाराले तुम्ही रोजगार देऊ नाही शकले, आमच्यासाठी गळफाससाठी फंदे बनवले, तरी आम्ही अन्याय सहाचा का? किती दिवस सहाचा? प्रश्न तो आहे. म्हणून आता आम्हाला राज्य घ्यायचं आहे. आमचं राज्य राहिलं तर आम्ही आमच्या तिजोरी पूर्ण कोणासाठी खर्च होईल? शेतकऱ्यासाठी होईल. आमच्याकडला डेव्हलपमेंट आम्ही स्वतः करू. आज आमच्याकडे, आता आम्ही ह्या भागातून आलो, रस्त्याची काय हाल आहे पाहिले. अरे साले रस्ते फक्त नॅशनल हायवे आणि त्याच्यातही त्याचा हाल पहा. साले एक म्हणतात 4 ॲक्सिडेंट झाले की म्हणून आम्हाला वेळ झाला. 4 ॲक्सिडेंट एक तासा म्हणून बाहेर असं बाजूला पडला होता. हो आत्ता येता येता म्हणून आम्हाला वेळ झाला, खूप जाम लागलेला आहे. आणि रस्त्याचे आमच्या 18,000 किलोमीटर रस्त्याचे पैसे पडवले भाऊ. यायला एवढी भीक लागली आहे का तुमच्या रस्त्याचे पैसे यांनी तिकडे डायव्हर्ट केले, 50,000 करोड पळवले, म्हणून आमच्या ग्रामीण भागाचे पूर्ण विदर्भात रस्ते नाही, कुठेच रस्ते नाही. तुम्ही इंडस्ट्री येऊ नाही देत, तुम्ही सिंचनाचे पैसे पळवता, तुम्ही रस्त्याचे पैसे बी पळवता, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहे. मग तुमच्यासोबत राहायचं कशाला हे तर सांग ना, तुमच्यासोबत राहायचं कशाला? तुमच्यासोबत आम्ही राहतो आणि तुम्ही करता का 75,000 कोटीचा घोटाळा का करता तुम्ही? आणि मग देवेंद्र फडणवीस सकाळी शपथ दिलं त्याने त्या विदर्भात समजून, कारण त्याला माहीत नाही झालं पाहिजे म्हणून ते सकाळीच शपथ दिलं. पण शेवटी मिळते का भाऊ?
कटोरा.
अरे तुमच्या हक्काच्या पैशावर त्यांना आपलं घर बांधलेलं आहे. ते बारामती जे बनली आहे की नाही, ते तुमच्या घामावर बनली आहे. हे बीजेपी असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, कोणी असो, मी कोणत्या म्हणजे माझं मी समितीच्या वतीने बोलून राहिलो तर तुम्हाला वाईट वाटून नाही घ्यायला पाहिजे, पण माझं म्हणणं आहे हे तुमच्या हक्काच्या भरोश्यावर तुमच्या ह्या गोसेखुर्दचे पैसे पडवले आणि ते तिथे भरले. आम्ही कोर्टात केस लढलो त्याला तिथं कोर्टात, त्यामुळे त्याचं मंत्रीपद गेलं होतं त्यावेळेस, तुम्हाला माहीत असेल अजित पवारांनी हे विदर्भातीच लढले होते, त्याला नागपूरच्या कोर्टात खिचून आणलं होतं. पण आम्ही काय करतो, पुन्हा चालेल द्या मत, द्या मत, द्या मत. अरे मत कोणालाही द्या, पण तुम्ही तुमच्या हक्काचं मिळून राहिला का हे तर पहा ना. म्हणून आता एकच उपाय आहे, स्वतंत्र राज्य. आणि स्वतंत्र राज्य घेतल्याशिवाय तुम्हाला काहीच मिळणार. स्वतंत्र राज्य झालं, आज तर आम्ही महाराष्ट्रात आहोत, आम्ही कर्जबाजारी आहोत, आम्ही आत्महत्या करत आहोत, पण राज्य उद्या झालं तर सगळ्यात पहिले आमच्या पोराबारांना रोजगाराची सुखर संधी मिळणार. इथे MPSC board बनेल. आजच्या काळात MPSC आहे की नाही, तो बोर्ड चेंज होऊन येईल, कारण विदर्भ राज्य बनेल तर विदर्भाचा वेगळा बोर्ड राहील. आणि VPSC board बनता बरोबर सर्वात 100च्या 100% नोकऱ्या कुणाला मिळत? आमच्याच पोरांना मिळत. आमचाच पोरगा तहसीलदार, आमचाच पोरगा डिप्टी कलेक्टर, आमचाच पोरगा SDO, आमचाच पोरगा पटवारी, आमचाच पोरगा PI. आम्हाला कोणी बाहेरच्या बोलवायची जरूरतच नाही, सगळ्या नोकऱ्या आमच्या. आणि राज्य बनता बरोबर तुमच्या भागात आज 11 जिल्हे आहे, 11 जिल्ह्याचे 30च्या वर तर जिल्हे होईल. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे निघणाऱ्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यांच्या संख्या किती राहील? जवळजवळ 2.5 ते 3 लाख. आता 2.5-3 लाख नोकऱ्या निघाल्या तर मग कोणाला भेटणार आहे? आपल्याच पोराला भेटणार. छोटे बाबू, बडे बाबू आला ना, ढिमका त्या तालुक्याचा, तो पटवारी, तो आला ना, हे ते, ह्या सगळ्या नोकऱ्या निघणार आहे. भाई, तालुके वाढणार आहे, जिल्हे वाढणार आहे, मग ब्लॉक वाढणार आहे, तर मग नोकऱ्या बरेच राहणार आहे. आणि ह्या सगळ्या कोण मिळणार? आपल्याला मिळणार आहे. म्हणून तरुण पिढीने ह्या आंदोलनात यावं. तेलंगणा राज्य झाला, तेलंगणा जेव्हा झाला भाऊ, तर फक्त 10 जिल्हे होते ना विजयजी? किती होते? 10. आणि आज त्या तेलंगणात किती? 32 जिल्हे. आणि तेलंगणा आपल्याहीपेक्षा मागासलेला होता, परंतु आज तो फक्त 2014ला वेगळा झाला. 14पासून तर आता किती झाले? 10 वर्षात तो देशातील नंबर 1 राज्य बनला, देशातील नंबर. आणि आपण त्याच्याही पेक्षा समोर जाऊ शकतो. तेलंगणा आपल्या समोर काहीच नाही, कारण आपल्याकडे खनिज पदार्थ एवढा आहे, जंगल एवढं मोठं आहे, पण ते खूप लहान आहे. पण आपल्याला कसं आपल्याला आपलंच नाही माहीत आहे. तेलंगणापेक्षाही समोर जाऊ शकतो, हे 100% आहे. आम्ही सगळं पाहून राहिलो. आम्ही तर एवढ्या वर्षापासून लढून राहिलो, तर गावागावात घुमतो, गडचिरोली, चंद्रपूर, हे इकडे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असो, पूर्व विदर्भ असो. पण कसं आहे, लढवय्या लोक आता भेटतच नाही. त्याला लढा म्हणलं तर तो आता जसं आमचा युवा आघाडीचा अध्यक्ष दिनेश जनबंधू, वंचितचा बी अध्यक्ष आहे. अरे ठीक आहे बा, दीपक जनबंधू.
दीपक जनबंधू.
आता त्या दीपक भाऊले म्हणलं, 18 तारखेला आम्ही येऊन राहिलो, मिटिंग अरेंज करा. आता चार लोक घेऊन आला असतं तर का बिघडलं असतं? अहो, घेऊन येत आहे. अरे एवढे लोक तर आम्ही जमा करू शकतो जी चौकात. हे तर मी मायात एवढी कलाकारी आहे का मी जमा करून घेतो. मागच्या वेळेस केले ना भाऊ, तुम्ही पाहिलं ना. मी जेव्हा येईन तर मी जमा करून घेतो, मला काही ते नाही. पण माझं म्हणणं आहे, तुम्ही युवा आघाडीचे अध्यक्ष आहे, आपल्याला इथं कोणता जातीपाती भेद, धर्माचा भेद या पक्षाचा भेद थोडी ना. हे आपल्या अस्मितेची लढाई आहे, हे आपल्या स्वाभिमानाची लढाई आहे. आणि याच्यासाठी 100 कामही असले तरी ते सोडून यायला. आम्ही आमच्याकडले लग्न सोडले, आम्ही आमच्या घरावर तुळशीपत्र घेऊन निघाला. ठीक आहे ना, तुम्हाला काम असेल मान्य करतो, पण तुम्ही आले असते तर थोडासा विजय भाऊलाही थोडा सपोर्ट असता, भंडारकरजीलाही सपोर्ट आला असता. हिंमत आहे, नाही बा, हम तो सब साथ है, हम सब साथ साथ है, ही भावना निर्माण होते. पण नाही झाले. ठीक आहे, काही नाही, आपण त्यांना मेसेज पाठवतो, बा आता पुढच्या याला राहायचं आणि मिळून काम करायचं. तर म्हणण्याचा अर्थ आहे का विदर्भ राज्य झालं तर देशात सर्वात जास्त नोकऱ्या पैदा करणारा राज्य हा विदर्भ होईल, कारण इथचा रेव्हेन्यू सर्वात जास्त राहणार. कारण देशात 26 पैकी 23 प्रकारचे खनिज पदार्थ आहे. आणि मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, फक्त कोळसा आणि लाईमस्टोनवरच खनिज याच्यावरच कारखाने आहे, बाकी कोणत्यावर नाही. तुमच्याकडे कायनाईटची हे सगळं सुरू होणार आहे. तुमच्याकडे मॅंगनीज असन, कायनाईट असन, हे सगळे कारखाने सुरू होईल. कोण बेरोजगार आहे तिथे? आता आपले पोरं पाण्याच्या टपऱ्यावर आहे, उद्या काहीच नाही दिसणार आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला मेहनत करावं लागेल, म्हणजे राज्यासाठी मेहनत करावं लागेल. आपण आपली शेती करतो, आपण आपला उद्योग करतो, आपण आपला अभ्यास करतो, त्याच्यातून फावला वेळ काढायचा आणि यासाठी नाही का तर सोशल मीडियावर चालव ना, सोशल मीडियावर चाला का माझं राज्य विदर्भ राज्य, लोकांना कळते बा हे काय मागणी आहे. लोकांना माहीत तर होते. आजकाल सगळ्यात सोपी लढाई आहे ते फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम याचीच लढाई आहे ना, ते लढा. आणि ते लढल्यावर आपल्याला राज्य मिळेल आणि राज्य मिळताबरोबर आमच्या भागाचा विकास भरभराटीने होईल. आणि आज आमच्याकडे यांनी सांगितलं का देशात सर्वात जास्त आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त जे वीज आहे ते आमच्या भागात आहे. पण त्या विजेचा फायदा कुठे आम्हाला? काहीच नाही. उलटा आमच्यावर स्मार्ट प्रीपेड मीटर आणून उलटा आम्हाला लुटारू का म्हणते विजेची चोरी होते. अबे विजेची चोरी कुठं होऊन राहिली? त्या तिकडे भिवंडी, तिकडे पश्चिम महाराष्ट्र सगळे कारखाने तर तुमच्याकडे आहे. तुम्हाला लावायचं आहे तर तिकडे लावा ना. तुम्ही सगळे कारखाने कुठे घेऊन गेले? तिकडे घेऊन गेले. आपल्याकडली MIDC कुठं आहे? आहे का तुमच्या भंडाऱ्यात?
हे थकीत पडली आहे, गळेगावची थकीत पडली आहे पूर्ण.
तुमच्या लाखनीत आहे सगळं. आणि आपल्याकडल्या सगळ्या MIDCचा पैसा तिकडे पळवून घेतला, तिकडे विकास होऊन राहिला. पुण्यात साला राहायला जागा नाही आहे. तुमचे पोरं तिकडे पुण्यात चालले, पण त्या पुण्यात राहायला जागा नाही आहे. पण आणखी दुसरा नवीन पुणा बनवला, कारण शरद पवारजीले पाहिजे, अजित पवारजीले पाहिजे, का उद्धव ठाकरेले पाहिजे. पण आमच्याकडे भंडाऱ्यामध्ये एवढी MIDCसाठी पैसा आला होता, गेला कुठं हा विचारायलाच तयार नाही. खैर अनेक प्रश्न आहे, पण माझं म्हणण्याचा अर्थ आहे का वीज आमच्या भागात तयार होते, जमीन आमची गेली, पाणी आमचा गेला, कोळसा आमचा गेला, वरून प्रदूषण बी आम्ही सहतो. 2 रुपये 50 पैशाने वीज तयार होते राम साहेब वासनिकजी, 2 रुपये 50 पैशाने तयार होते. पण ती वीज आम्हाला काय भावाने मिळून राहिली? आता जे विजेचे दर वाढवले, आता आपल्याला 7 रुपये 41 पैसे सुरुवाती रेट 100 युनिटपर्यंत त्याचे 7 रुपये 41 पैसे. 100 युनिटच्या वरती गेलो तर आपल्याला 14 रुपयाच्या वरती जाते. आणि आपण अगर चुकीनं 300 युनिटच्या वरती जाळले, गरमीत बेहालचे बेहाल होते, आणि चुकीनं जाळले तर 25 रुपयापर्यंत जाते ना आपली मग सूज होते. तर आपल्यासाठी किती मस्त मजेची गोष्ट आहे, 2 रुपये 50 पैशाची वीज आपण 25 रुपयापर्यंत खरेदी. देशातील सर्वात बेवकूफ अगर कोणी असन, विदर्भाची जनता आहे.
त्याच्यात मी बी आहे. आहे का नाही? खरी आहे का नाही? खोटं आहे? चुकीचं बोलता का मी? तुम्ही तर पदाधिकारी आहे. हे सांगायला पाहिजे लोकांनी. तर साला आपण एवढे बेवकूफ आहात तर 2 रुपये 50 पैशात, म्हणजे 40 पैसे या 50 पैसे सरासरी रोजच्या रोजचा ह्या डाटा आहे आमच्याकडे. आम्ही काय हवेत नाही बोलत. हे सगळं लिटरेचर वर्षानुवर्ष चाललेलं आहे, पुस्तकं आहे, हे ते सगळं. ते हे हवेची गोष्ट नाही, आमच्याकडे सगळ्या गोष्टीचा तज्ञ आहे. पाण्याचा तज्ञ आहे, विजेचा तज्ञ आहे, जंगलाचा तज्ञ आहे, सगळ्या गोष्टीचा तज्ञ आहे. म्हणून तर सरकारचा कोणीच नुमाइंदा आमच्याशी बोलायला तयार नाही. कोणीच बोलायला तयार. अरे, हे म्हणजे सारे बेवकूफ आहे म्हणते. आम्ही दोन विधानसभा भरवली सर विदर्भाच्या नावावर. किती? दोन विधान. आणि आमचा जो बजेट पेश केला तर विदर्भाचा पहिला बजेट आम्ही 2013-14ला पेश केला तर तो 110 कोटीनं शिल्लक होता, 110 कोटी. दुसरा बजेट आम्ही 16-17ला पेश केला, तो 1665 कोटीनं शिल्लक होता. आणि आताचा अगर बजेट आम्ही मांडला असता 2024चा, तर तो जवळजवळ गेला असता 25,000 कोटी शिल्लक. शिल्लक पैशाचा ना. महाराष्ट्र सरकारजवळ काय 7,80,000 कोटीचं कर्ज असलेलं महाराष्ट्र आणि त्याच्या बजेट किती आहे? मायनसमध्ये आहे, मायनस 27,000 कोटी, मायनस 27,000 कोटी. आणि आता त्यांनी लाडकी बहीण योजना आणली म्हणते, लाडका भाऊ योजना आणला म्हणते. अरे, तुमच्यावर कर्जाचे एवढं मोठं डोंगर आहे, तुमचा बजेटच 27,000. आम्ही म्हणजे हवेत नाही बोलत, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, ते आमच्यासोबत बोलायलाच तयार आहे. आता रवी भवनला आले, अरे आम्ही म्हटलं असं असं आहे, NCPचे बी मोठे मोठे लोक होते, त्यांना आम्ही पूर्ण बजेट सांगितलं, कुठून आणणार आहे? नाही नाही म्हणते, ते अशीच आहे म्हणते चुनाव. अबे तर हे मीडियासमोर सांगा ना चुनावापर्यंतच आहे म्हणून. म्हणण्याचा अर्थ आहे का हे सगळं असंच चालणार, पण आपला काही आपल्याला त्याच्यात राजनीती करायचा नाही. आपल्याला आपलं राज्य घ्यायचं आहे, आपल्याला आपल्या सुखी समाधानाने जगायचं आहे, तर मग आपल्याला आपलं राज्य मिळवायचं आहे. आणि त्याचकरता 10 तारखेला विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने परमानंदजी आपल्याला 10 तारखेला नागपूरला यशवंत स्टेडियम जवळ यायचा, तिथून एक मोठा मोर्चा काढायचा आपल्याला. 10,000 लोकांचा मोर्चा राहील. त्याच्यात जे शेतकऱ्यांच्या मागण्या आहे, विदर्भाची मागणी आहे, पीक विम्याची मागणी आहे, स्मार्ट मीटरची मागणी आहे, ह्या सगळ्या मागण्या तिथं मांडल्या जाणार आहे. आणि आम्ही आता निवेदन देण्याचे बंद केलं. आम्ही तालुका जिल्हा लेवलवर देत असतो, पण मोठ्या मोर्चात आम्ही कधीच नाही देत. कारण आता सगळं करून चुकला आम्ही. 250च्या वर तर मोर्चे काढले, सरकार काही जागालाच तयार नाही. उपोषणाला बसलो, आमरण उपोषण केलं, सरकार काही जागालाच तयार नाही. तर मग आता आम्ही सरकार त्या समस्या सुलझाय, सरकारी एक समस्या आहे म्हणून आता त्याला निवेदनच नाही दिलं. म्हणून तिथे याचा तिथं सरकारला सांगायचं आहे का ह्या सगळ्या जनतेला आता विदर्भ राज्य पाहिजे. तुम्ही विदर्भ राज्य दिला नाही, आता तुम्ही 5 सीटा तुम्ही विदर्भातून गमावल्या आणि आता तुमचं इंटरनल सर्वे आलेला आहे का तुम्ही 17-18वर सिमेटणार आहे विदर्भात. पण आमचं म्हणणं आहे की यायले इनकी मुर्गी भी अंडा नहीं देंगी विदर्भ में, इनकी मुर्गी भी अंडा नहीं देंगी. पण आपण यायला पाडलं तर कोण येते? एका सापाले पाडलं तर नाग येते, नागाले पाडलं तर मग साप येते. हेच मला काम होते ना, पाहिलं का नाही तुम्ही? पण तुम्हाला भेटते का? तुम्हाला का भेटते? आम्ही जेव्हा BJP राज्य देते म्हटलं तर आम्ही त्यांना जे भकाभक थप्पे मारले, 44 सीटा दिल्या, 62 मधून 44 दिल्या सर. मग पण त्यांना मगरुरी एवढी आली, मग 19 येता येता 44चे 29 वर आले. आणि आता आम्ही म्हणून राहिलो का मुलगी बी अंडा नाही देंगी तुम्हाला. पण मग शेवटी तेच दुसरा ना दुसरा येईन. पण आता ते तुम्हाला विचार करायचा, तुम्हाला का करायचा, पण तुम्हाला फक्त 10 तारखेला यायचं आहे आणि 10 तारखेला येताना आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगायचं. आता यावेळेस ते तुमच्या पॉम्पलेटमध्ये नाव नाही आहे, पुढच्या वेळेस ह्या पॉम्पलेटमध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमचं नाव राहील, है ना. आम्ही सगळ्याचे नाव नाही टाकू शकत, कारण पूर्ण विदर्भात 25,000 कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यात आता तुमच्या जिल्हा कमी झाला होता, आता पुन्हा वाढेल, तुमच्या हे आल्याने वाढेल. आपण सर्वांनी मिळून ज्याला ज्या ज्या याच्यावर काम करायचं असेल त्यांनी त्या त्यानुसार काम करावं आणि विजू भाऊसोबत आपापल्या सर्वांनी बळकट व्हावं. कोणी कोणत्याही पक्षाचा असो, BSPचा असो, BJPचा असो, काँग्रेसचा असो, प्रहारचा असो, NCPचा असो, पण राज्य पाहिजे नसेल तर मग एक यायला लागेल, नाही तर मग देगा हरीनं पलंगावरी मी पाहतो माय भेलचा मुद्दा आहे, असे मुद्दे बरेच आहेत. आणि ह्या सगळ्या प्रश्नाचा एकच उत्तर आहे स्वतंत्र राज्य. आणि त्याचकरता आपल्याला 10 तारखेला नागपूरला यायचं आहे. विधानसभेवर आपण झेंडा फडकू, लॉंग मार्च काढून विधानसभेपर्यंत कूच करू. थोडीशी ठोकापिटी होणार आहे, काही घबरायची चिंता नाही. हम है उसके लिए हम है, सिर्फ आप हम है करके भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणून तुम्हाला तिथे यायचं आहे. सोबत जवळजवळ 50 लोक आले विधानसभा, 50 लोक अगर लाखनीमधून भंडारा जिल्ह्यातून आले, आम्ही दुसऱ्या लाखांदूर तालुक्यातून आणखी दुसऱ्या दुसऱ्या तालुक्यातून बोलू, आणि आपण आले तर आपली ताकद वाढेल. आणि आता भाऊ तसं यंग आहे, आपण सगळेच यंग आहे म्हणा, पण भाऊ जरा थोडे यंग आहे. भाऊला थोडंसं धावता करा, धावता करा, त्याला मोकळा करा. आणि आता त्याला भाऊ, आता तुम्ही धावले पाहिजे. भंडारा जिल्ह्याचे आता तुम्ही प्रमुख होऊन राहिले, अगर नाही धावले तर मग कसं तुतारी तुम्हाला लावा लागेल ना, तुतारी तुम्हाला लावा लागेल ना. नाही तर मग भाऊ म्हणेल आता पद भेटलं ना आता. आणि इथे एक बिमारी अशी आहे, आम्ही पद ज्याले दिलं तर त्यावरूनच फोन येत आहे. म्हणून भाईजी वाईजी हे सगळं सोडा. तुम्हाला आम्ही इमानी इतबारी सगळ्यासमोर देऊन राहिलो है ना. तुम्हाला फोन येणार आहे, पण आम्ही स्पष्ट शब्दात सांगत आहोत का रामटेकेजी, वासनिक भाऊ, गोस्वामीजी, आपण देत आहोत. आता तुम्हाला कामाला लागायचं आहे, कामाला लागायचं आहे. कारण हे एक वर्ष अगर इमानी इतबारे लढाई लढलो, 119व्या वर्षात लढलो, पण आता 120व्या वर्षात नाही जायचं. हे आंदोलन इथंच राज्य मिळवून संपवायचं आहे. तुम्ही राज्य मिळालं, तुम्हीच उद्याचे मंत्री आहे, तुम्हीच उद्याचे इथं म्हणजे मजबूत हँड आहे. हे सगळं विसरून जाते, भाईजी वाईजी हे सगळं विसरून जाते. उद्या लोक विसरते तो कोण होय, शेख वाघ आहे, तो भाईजी कोण होय, तो आणखी दुसरा कोणी असेल, ते सगळं विसरून जाते, भोंडेकर बंडेकर. पण त्याच्यासाठी पर्याय तुम्हाला द्या. तुम्ही आपल्या हे करा, पण तुम्हाला मजबूतीनं राज्यासाठी आणि त्याचकरता 10 तारखेला याचा. मी माझे लांबलेले शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.